श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा आहात सर्वजण? आशा करते की तुम्ही सर्वजण आनंदीच असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज स्पेशल असं काही नाही, चला म्हटलं तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करते. मी सुद्धा एक एकदा दोनदा बनवली होती, आता परत बनवायची आहे ती रेसिपी. आणि मला वाटतं जवळपास सर्वांनाच ती रेसिपी जी आहे ते आवडीचीच असेल, विशेषतः ज्या महिला असतात लेडीजच्या सर्वांचीच ती रेसिपी जी आहे ते आवडीची असते. आणि आपण जर ती घरी बनवली तर ती खाण्याची मज्जा जी असते ती आणखी डबल होते. म्हणूनच म्हटलं चला आज सॅटर्डे सुद्धा आहे, म्हणजे शनिवारी थोडासा मोकळा वेळ असतो आपल्याकडे संध्याकाळी, कारण दुसऱ्या दिवशी जास्त उठण्याची घाई नसते वगैरे, निवांत जे काम असतात ते चालूच असतात. म्हणून म्हटलं चला जी रेसिपी आहे ती तुमच्यासोबत शेअर करते. आणि लॉंग व्हिडिओ मधून ज्या रेसिपी आहे ती पूर्ण समजल्या जाते. शॉर्ट व्हिडिओ मध्ये तर मी टाकतच असते, परंतु ते कसं फास्ट मध्ये तो व्हिडिओ होतो आणि मग त्यामुळे काही कळत नाही की ह्याच्यामध्ये नेमकं काय टाकलं, काही गोष्टी ऍड केलेल्या असतात, काही स्किप केलेल्या असतात. ते सर्व जे आहे ते मोठ्या व्हिडिओ मधूनच समजून येत असतं. त्यासाठीच हे मोठे व्हिडिओ जे आहे ते मी बनवत असते. आणि इकडे मी स्पेशल असा बेत केलेला आहे तो म्हणजे दहीपुरीचा. पाहू शकता दही आणि पुरी आम्ही आणलेले आहेत बाजारातून. आणि सर्वांनाच आवडते दहीपुरी, पाणीपुरी म्हटलं तर सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटतं. म्हणूनच म्हटलं चला तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करते. बाहेरच्या पेक्षा आपण ज्यावेळेस घरी बनवतो त्यावेळेस खूप म्हणजे खाण्याचा जो आनंद असतो तो काही वेगळाच असतो आपल्या हाताने ज्यावेळेस आपण बनवतो. चला तर मग जर तुम्ही चॅनलला अजून व्हिडिओ सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ जे आहे ते पाहायला मजा येईल. आणि तुमचं एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे, तर नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा आणि व्हिडिओला कमेंट करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून मला सुद्धा कळेल की माझ्या व्हिडिओमध्ये कशाची कमी आहे किंवा बरोबर होतंय का सगळं, ते सुद्धा तुम्ही नक्की सांगत जा. चला तर मग जे रेसिपी आहे ती तुम्हाला दाखवतेच, पूर्ण व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पहा.
तर इकडे ना चार बटाटे घेतलेले आहेत मी, एक एक्स्ट्राचंच झालेलं होतं, पण म्हटलं जाऊ दे एक्स्ट्राचं झालं तरी चालतं, म्हणून चार बटाटे स्वच्छ धुवून वगैरे घ्यायचे, कारण खूप माती लागलेली असते. आणि मग बटाटे धुवून घेतल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, जास्त नाही, एक ग्लास भर पाणी टाकलं की मध्ये कट करून मी ह्याला जे आहे ते उकडायला ठेवलं. छान असे शिजवून घ्यायचे. आता या कुकरमध्ये थोडा जास्त वेळ लागतो, तर मग चार शिट्ट्या मी त्या ज्या आहेत ज्या त्या करून घेतल्या आणि ते लगेचच शिजवून गेले. आणि तोपर्यंत जे आहे ते बाकीची तयारी करू म्हटलं तर पुदिना आणला होता फ्रेश असा बाजारातून, तो निवडून घेतला, कारण पुदिन्याची चटणी ही तर लागतेच आपल्याला माहिती आहे. पाणीपुरी म्हटलं, दहीपुरी म्हटलं किंवा कोणतीही रगड्याच्या रेसिपी असल्या तरी ते त्यां त्याच्यासाठी आपण जे आहे ते पुदिना हा मेन असतो. तर इकडे माझं मोबाईल बघता बघता, मोबाईलवर सिरियल बघता बघता चालू होतं, मोबाईलसुद्धा आलेला आहे व्हिडिओमध्ये. तर मग <clears throat> रोज असंच असतं, एखादी सिरियल लावायची आणि स्वयंपाक करायचा, जेणेकरून आपलंसुद्धा करमणूक होऊन जाते. आणि दिवसभर तर काय वेळ नसतो काही बघण्यासाठी. मग इकडे जे आहे ते दही आणलेलं होतं ते सुद्धा छान असं फेटून घेतलं, कारण दहीपुरी म्हटलं तर दही तर इम्पॉर्टंट आहेच. मग चटणी वगैरे ते सर्व बनवून घेतलं साईडला आणि इकडे जे आहे बटाट्याचे साल काढून घेतले. तुम्ही पाहू शकता पुदिन्याची जी चटणी आहे ते, ते बनवताना मी व्हिडिओ थोडासा फास्ट झाला, कारण त्यामध्ये काही नाही, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि थोडेसे तेल टाकले जेणेकरून ती घट्टसर होईल. आणि चिंचेचं पाणी तर मी ऑलरेडी विकतचं आणलं होतं, घरीसुद्धा बनवू शकतो, त्याचासुद्धा व्हिडिओ जो आहे तो सेपरेट मी एकदा बनवेलच. मग इकडे जे आहे ते ग्राइंडरमध्ये मी कांदा जो आहे तो ग्राइंड करून घेतला बारीक असा, कारण असा एकदम बारीक असा कांदा लागतो, मग हाताने जास्त वेळ लागतो, म्हणूनच म्हटलं चला ह्याच्यामध्ये जे आहे ते बारीक करून घेऊया. आणि पाणीपुरी दहीपुरी म्हटलं की सगळ्यांनाच आवडतच असते, मग घरी बनवाय बनवण्याची मज्जा काही वेगळीच असते. म्हटलं चला तेच आपण घरी बनवून घेऊया. बाकीची सगळी तयारी झाली होती. बटाट्यामध्ये पण काही नाही, फक्त लाल मिरची पावडर, चाट मसाला वगैरे जर असेल तर ते तुम्ही घालू शकता. आणि इकडे लगेचच साईडला जे आहे ते पुऱ्या बनवून घेतल्या. आणि थंडीच्या दिवसात हे असं काही खाण्याची मजा काहीच वेगळीच असते, कारण उन्हाळ्यात तर आपण खातच असतो, परंतु थंडीत खाण्यात आणखी जास्त मजा येत असते हे असे पदार्थ खायचे. आणि इकडे जे आहे ते सर्व पुऱ्या वगैरे मी तळून घेतल्या आणि अशा प्रकारे सगळं जे साहित्य आहे ते घ-, यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि इकडे जे आहे पुऱ्यामधून फोडून घेतल्या आणि याच्यामध्ये जे सर्व सामान आहे ते घालून घ्यायचं. पहिले आलू घालून घेतला, कांदा वगैरे सर्व जे आहे, हिरवी चटणी घालून घ्यायची, नंतर वरतून आपली चिंचेची चटणी जी आहे ती घालून घेतली आणि वरतून जे आहे ते दही घालून घेतलं. दही घातल्यानंतर इकडे शेव घातली डेकोरेशनसाठी आणि थोडेसे बीटाचे काप घालून घेतले. तर अशी तयार झाली आहे आपली दहीपुरी, खूप छान झाली होती. तर इकडेच अशा पद्धतीने सर्व केली, तुम्ही पाहू शकता. आणि तुम्हाला एक खाऊन दाखवते, खूप छान झाली होती, खूप टेस्टी. नक्की ट्राय करून पहा. आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.